तळोदा शहरात सध्या प्रशासक असल्यामुळे मनमानी कारभार सुरू आहे. शहरात नवीन वसाहत व मूळ गावात नगरपालिकेकडून मिळणाऱ्या सुविधांपासून नागरिक वंचित आहेत, वैतागलेले आहे. नागरिकांनी अनेक वेळा निवेदन दिले, आंदोलन केलं, तसेच चक्क गटारीत बसून आंदोलन केलं. नगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचे बॅनर फलक शहरात लावण्यात आले होते, परंतु नगरपालिकेकडून नागरिकांचं समाधान न झाल्यामुळे आज नागरिकांनी रौद्ररूप धारण करत गावातून कचरा गोळा करून वाजत गाजत नगरपालिकेत आणून निषेध केला. जर आता देखील नगरपालिकेने समस्यांचं निराकरण केलं नाही तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
आम्ही श्रीराम सोशल ग्रुप तळोदा सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन तळोदा नगर परिषदेत 28/1/2025 रोजी तळोदा नगरपालिकेत सार्वजनिक स्वच्छता व सुविधा प्रश्नाबाबत तळोदा नगरपालिकेला निवेदन दिले होते. निवेदनाची दखल त्यांनी घेतली नाही. त्या निवेदनाची दखल घेतली नाही म्हणून 5/2/2025 रोजी मरीमाता परिसर गटारीत आम्ही गटारीत बसून आंदोलन केले होते. त्या दिवशी तळोदा नगरपालिकेचे कर्मचारी पदाधिकारी सर्व आले असताना त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की महिन्याभरात आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावू. आमच्याकडं कर्मचारी कमी असल्याकारणाने जे शक्य आहेत ते प्रश्न आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू. त्यानंतर महिना उलटल्यानंतरही तळोदा नगरपालिकेने कामं तर केले नाही, पण आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल केला की यांचा आवाज कसा दाबायचा. पण आवाज दाबण्यापेक्षा परत कार्यकर्त्यांनी एकदा 3/2/2025 रोजी तळोदा नगरपालिकेत गावातील कचरा संकलन करून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर टाकण्यात आला व आंदोलन करण्यात आले आहे.
मागणी मागणी मागणी.
आमची मागणी एवढीच आहे की दिलेल्या अल्टिमेटमध्ये किंवा दिलेल्या काळानुसार तुमच्या जे प्रश्न आहेत, कर्मचारी अभावी नाही होत असतील त्या गोष्टी मान्य आहेत, पण त्या गोष्टी नगरपालिकेने केल्या पाहिजे, त्या केल्याच पाहिजे. स्वच्छता आहे, कचरा आहे, गटारीतले पाणी रोडावर जात आहे, तेही यांच्याने होत नाही का? हे फक्त वसुली करण्यासाठी नगरपालिका आहे का? पथदिवे यांच्याने चालू होणार नाही तर हे फक्त वसुली करायला जात आहेत. गावात लोकांच्या घरी जाऊन ढोल तासे वगैरे वाजवून हे मुजोरी करतायत आणि सीओ साहेब त्यात अजून येऊन योग्य त्या प्रश्नांचे योग्य उत्तर देत नाहीयेत, उलट उत्तर करून चालले जात आहेत परत ते. आमची मागणी आहे की यांच्याने न झालेले कामं यांनी परत आम्हाला अल्टिमेट द्यावा, आम्ही त्या अल्टिमेट नंतर परत एकदा आंदोलन करू आणि यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं, ही आमची मागणी आहे.
संस्थेने मोर्चाच्या स्वरूपात काही मागण्या केलेल्या आहेत. त्यातील बहुसंख्य मागण्या त्यांनी अगोदर पण नगरपालिकेकडे नोंदवल्या होत्या. तरी त्यातील नगरपालिकेच्या स्तरावरच्या सर्व मागण्यांवरती कारवाई झालेली आहे. काही मागण्या ज्याच्यासाठी आपल्याला वरिष्ठ कार्यालयाची परवानगी लागते, उदाहरणार्थ शौचालय दुरुस्ती असेल किंवा पथदिव्यांबद्दलचा नवीन प्रकल्प असेल, याच्यासाठीचे प्रस्ताव आपण सादर केलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक भवनाबद्दलची एक मागणी होती, त्या ठिकाणी साधारणतः मे जून 2025 रोजी अर्बन वेलनेस सेंटर आरोग्य विभागामार्फत सुरू होणार आहे. तर त्या त्या जागेमध्ये आरोग्य विभाग आणि नगरपालिका दोघी मिळून सोबत कार्यवाही करणार आहे. नगरपालिकेकडे मनुष्यबळाचा अभाव आहे, महसुलाचे स्रोत देखील कमी आहे. तर सध्या दिलेल्या निवेदनावरती कार्यवाही केली तरीही लाँग टर्ममध्ये याच्यात सोल्युशन काढण्यासाठी महसुलाचे स्रोत वाढवणं अतिशय आवश्यक ठरणार आहे. नगरपालिका त्या दृष्टीने नियोजन करीत आहे.
MDTV news साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी.